नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील नवीन कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, काही कृषी उत्पन्न बाजार समिती सात हजार रुपये असा दर देत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर नागपूर येथे अवकालेले दोन हजार क्विंटल कापसाला कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. सध्या बाजारामध्ये नवीन कापसाची आवक चालू झालेली आहे. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती चंद्रपूर जिल्हा येथे अवकालेले बघा एकवीस क्विंटल, येथेही कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटलचा दर मिळत आहे कापसाला. बघा तसे आपण पुढील बाजार समिती पाहूया. आर्वी येथे तीनशे क्विंटल अवकालेली, कमीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सुपर क्वालिटी सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जाता एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड नागपूर येथे अवकालेली चारशे तीस क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा माढेली येथे अवकालेले सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर जास्तीत जास्त दर आहे सात हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पुलगाव येथे अवकालेले अकराशे सत्तर क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार दोनशे नऊ रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.